नमस्कार, आपली सप्तचक्राची सिरीज सुरू आहे आणि सप्तचक्राच्या माध्यमातून जर आपण व्यवस्थितपणे ध्यान केलं, मेडिटेशन केलं तर त्याच्या माध्यमातून आपण आपल्या शरीरावरती खूप चांगल्या पद्धतीने बदल घडवू शकतो. आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपण बदल घडवू शकतो. सप्तचक्राच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व विकास, व्यक्तित्व विकास करता येतं. थोडक्यात आपण माहिती पाहूया. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. मूलाधार चक्र जे आहे त्याचं तत्व आहे पृथ्वी तत्व. त्यामुळे पृथ्वी जशी स्थिर आहे, जशी टणक आहे, आपण बऱ्याच वेळेला एका गोष्टीवरती आपण ठाम नसतो, आपण चंचल असतो. तर मूलाधार चक्राचं ध्यान केल्यामुळे आपल्याला स्थिरता प्राप्त होते. अनेक वेळा आम्ही देखील पाहिलेलं आहे की बऱ्याचशा व्यक्ती ज्या आहेत त्या चंचल असतात, त्या कधी एका गोष्टीवरती, एका मतावरती ठाम नसतात. तर त्यांना मूलाधार चक्र साधना शिकवली किंवा हिलिंग केलं तर त्याच्या माध्यमातून ते स्थिर विचार करतात. व्यवसाय असेल, नोकरी असेल, परीक्षेमध्ये एका जागी बसून अभ्यास करणं असेल परीक्षेच्या दरम्यान किंवा शालेय जीवनामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मूलाधार चक्राच्या माध्यमातून साध्य होत असतात. वजन कमी करणे, वजन वाढवणे, रक्ताची कमतरता यासारखे जे शारीरिक आजार आहेत हे देखील मूलाधार चक्राच्या माध्यमातून बरे होतात. म्हणजे ओव्हरऑल आपली पर्सनॅलिटी जिथून खुलते, जिथून जाणवते, जिथून दिसते, त्यासाठी मूलाधार चक्र आपल्याला खूप जास्त मदत करत असतं. कारण की माणूस किती फर्म आहे त्याच्यावरती त्याचं करिअर आणि त्याचं व्यक्तिमत्व ठरलेलं असतं. म्हणून आपल्याला मूलाधार चक्र फर्म बनवतं. दुसरं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. हे चक्र जे आहे याचं तत्व आहे जलतत्व. बऱ्याच वेळेला आपल्या शरीरामध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये असते आणि आपण जे अन्न खातो ते देखील आपल्याला पचत नाही किंवा अनेक प्रकारच्या लैंगिक समस्या असतात. या सगळ्यांवरती मात कोण करतं तर ते स्वाधिष्ठान चक्र करतं. स्वाधिष्ठान चक्राच्या माध्यमातून आपलं अन्न व्यवस्थित पचतं, आपल्या शरीरातली उष्णता कमी होते, आपण व्यवस्थितपणे स्थिर विचार करायला सुरुवात करतो. कारण की असं म्हटलं गेलं आहे की मानवाला मन कुठे आहे हे माहिती नाही आहे, पण योगशास्त्रामध्ये स्वाधिष्ठान चक्रामध्ये मानवाचं मन आहे असं सांगितलं गेलं आहे. तर मनाला स्थिर करण्यासाठी जसं आज्ञाचक्र आहे, हृदयचक्र आहे, तसं स्वाधिष्ठान चक्र देखील आहे. त्या स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान केल्यामुळे आपण स्थिर विचार करतो, आपलं मन स्थिर होतं. त्यानंतरचं चक्र आहे मणिपूर चक्र. मणिपूर चक्राला भयचक्र म्हटलं जातं, कारण की भय इथे निर्माण होतो. बऱ्याच वेळेला आपल्याला ती गोष्ट येत असते, जमत असते, पण आपण घाबरतो किंवा आपण आळस करतो. तर ह्या सगळ्यांवर मात जर करायची असेल तर त्यासाठी मणिपूर चक्राचं ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे. याचं तत्व जे आहे ते अग्नितत्व आहे. म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळेला जेव्हा आळस येतो किंवा कंटाळा येतो तेव्हा आपल्याला म्हणतो ना फायर हवं असतं काहीतरी, की मला हे करून दाखवायचं आहे, जिद्द हवी असते. ते जिद्द निर्माण करून देण्याचं काम मणिपूर चक्र करतं आणि मणिपूर चक्राच्या माध्यमातून आपण आपल्या करिअरमध्ये ज्या लहान लहान गोष्टींना घाबरतो ते घाबरणं सोडून देतो आणि आपण त्याच्या माध्यमातून स्वतःचं व्यक्तिमत्व खूप चांगलं करत असतो. त्याचप्रमाणे मणिपूर चक्राच्या माध्यमातून आपल्याला अन्न पचायला मदत होते आणि डायबिटीसवर देखील मात होते आणि हळूहळू हळू आपलं व्यक्तिमत्व विकसित होण्यासाठी आपल्याला मणिपूर चक्र मदत करत असतं. त्यानंतर हृदयचक्र. हृदयचक्राचं तत्व जे ते वायुतत्व आहे. भरपूर वेळेला आपल्याला काम करताना दम लागतो, श्वास लागतो किंवा मग आपलं मन पटकन तुटतं, आपलं हृदय पटकन तुटतं किंवा आपण खूप हळवे बनतो. तर हा हळवेपणा काढून टाकायचा असेल तर त्यासाठी हृदयचक्राचं ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे. याच ठिकाणी फुफ्फुस आणि हृदय याच्या संबंधित जे आजार असतात ते आजार आपले बरे करण्याची क्षमता या हृदयचक्रामध्येच आहे. माणसाला हाय बी पी आहे, लो बी पी आहे, दम्याचा त्रास आहे तर त्यासाठी हृदयचक्र खूप चांगलं काम करतं. खूप वेळेला आपण सुरुवात तर करतो, पण सुरुवात केल्यानंतर हळूहळू हळू आपली आवड कमी होते आणि त्यानंतर आपल्याला वाटतं की आपण उगाच हा प्रोजेक्ट हाती घेतला म्हणून. तर हे टाळायचं असेल, आपल्याला व्यवस्थित विचार करायचा असेल किंवा जे काम आपण करतोय ते मनापासून करायचं असेल, हृदयापासून करायचं असेल तर त्यासाठी हृदयचक्र खूप जास्त मदत करत असतं. त्यानंतर कंठचक्र. कंठचक्राच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व विकास होतो आणि तो म्हणजे कम्युनिकेशन स्किल वाढतं. कुठे बोलावं, काय बोलावं, किती बोलावं, कसं बोलावं, कोणत्या काळी बोलावं, या सगळ्यांवरती कम्युनिकेशन स्किलचा विचार केला जातो. म्हणून असं म्हणतात ना की स्थळ, काळ आणि वेळ यांचा विचार करून जी लोकं बोलतात ती लोकं खूप नावारूपाला येतात. बऱ्याच लोकांचं असं असतं की ते काळ बघत नाही, स्थळ बघत नाही, पटकन रिॲक्ट होतात, पटकन भांडतात किंवा लगेच चिडतात, ओरडतात. चार चौघांमध्ये त्यांना काहीच वाटत नाही त्या गोष्टीचं, पण त्याच्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व जे ते डल होत जातं. इतरांसमोर त्यांची इमेज जी आहे ती खराब होते. का? कारण की बोलल्यामुळे, म्हणजे नको त्या ठिकाणी बोलल्यामुळे आणि नको ते बोलल्यामुळे. तर कंठचक्राच्या माध्यमातून आपला आवाज, आपलं बोलणं, आपलं प्रभावी बोलणं हे क्रिएट होतं आणि कुठे काय बोलावं हे आपल्याला समजतं. त्याचप्रमाणे कंठचक्राच्या माध्यमातून थायरॉईडची समस्या देखील बरी होते. कंठचक्राचं एक सांगायचं की कंठचक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र या तिघांच्या चक्रांचं जे तत्व आहे ते आकाश तत्व आहे. कंठचक्र आपल्याला खूप चांगल्या प्रमाणामध्ये डेव्हलप करता येतं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला कम्युनिकेशन स्किलवर खूप चांगलं काम करता येतं. त्यानंतर आज्ञाचक्र. आज्ञाचक्र जे आहे हे संपूर्ण शरीरावरती नियंत्रण ठेवतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझं वजन कमी व्हावं, पण त्यांचं कंट्रोल राहत नाही खाण्यावरती. पण आज्ञाचक्राला एकदा सांगितलं की मी डाएट करतो आहे किंवा कंट्रोल झाला पाहिजे निर्माण, तर तो कंट्रोल होतो. कोणती गोष्ट करायची, कोणती नाही करायची, किती प्रमाणामध्ये करायची हे आज्ञाचक्राला जर आपण सांगितलं, त्याचं ध्यान जर आपण केलं तर ते कंट्रोल करतं. मुलांना अभ्यास करताना कंटाळा येतो, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. मोठ्यांच्या बाबतीमध्ये देखील एक फार मोठी समस्या आता निर्माण झालेली आहे आणि ती म्हणजे की लक्षात राहत नाही, की आत्ता कोणी काय काम सांगितलं की ते विसरून जातो, कुठे कुठली गोष्ट ठेवली हे विसरून जातो. झोपेची समस्या आहे, झोप नीट लागत नाही आहे, किंवा कोणी काय बोललं तर पटकन डोळ्यामध्ये पाणी येतं, प्रमाणापेक्षा जास्त माणूस इमोशनल बनतो. या सगळ्यांवरती कंट्रोल कोण करतं तर ते आपलं आज्ञाचक्र करतं. म्हणून आज्ञाचक्र देखील आपलं व्यक्तिमत्व खूप चांगल्या प्रकारे विकसित करण्यासाठी मदत करत असतं. त्यानंतर सहस्रार चक्र, मागच्याच व्हिडिओमध्ये सहस्रार चक्राच्या माध्यमातून आपल्याला आपली पर्सनॅलिटी ग्रो करता येते याविषयी आपण माहिती पाहिली. आपण या आपल्या चॅनेलवरती सप्तचक्राविषयी विविध वेळेला आपण भरपूर काही काही माहिती सांगितलेली आहे, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे सप्तचक्र आपण डेव्हलप करून आपलं व्यक्तिमत्व, आपलं व्यक्तित्व, आपलं आयुष्य आपल्याला छान करता येतं आणि कसं करता येतं हे देखील आपण पाहिलेलं आहे. तुम्ही आपले जेवढे सप्तचक्राचे व्हिडिओ आहेत त्याच्या कमेंट नक्की वाचा. तुम्हाला जाणवेल की आपल्या फॅमिली मेंबरनी कशा प्रकारे याचा विचार करून, याचा वापर करून आपलं व्यक्तिमत्व विकास केलेला आहे. आपण सप्तचक्राचं सेशन देखील घेतो. या सप्तचक्राच्या माध्यमातून हीलिंग कसं करायचं हे देखील आपण सांगत असतो. दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पाच दिवसाचं सेशन आहे. दर दोन महिन्यांनी सेशन हे होतं आपलं. याच्या माध्यमातून हीलर बनण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर हे सेशन तुम्ही नक्की अटेंड करा. तुम्ही रेकी करत असाल, तुम्ही हिलिंग करत असाल तर त्यासाठी सप्तचक्राचा हा हिलिंग कोर्स अतिशय महत्त्वाचा आहे आणि प्रभावी देखील आहे. अनेकांनी हा कोर्स केलेला आहे. ज्यांनी केला मी त्यांना सांगेल की तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कोर्सचा अनुभव काय होता. त्याचबरोबर दिनांक एक ते तीन ऑक्टोबरला आता नवरात्र येत आहे, म्हणून श्री सूक्त साधना या विषयावरती तीन दिवसाचं सेशन आहे लाईव्ह झूमवरती, ते देखील आपल्याला अटेंड करता येणार आहे. हे दोन्ही सेशन सशुल्क म्हणजे विथ फी आहे. तुम्ही अधिक माहितीसाठी या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला माहिती देण्यात येईल. पण या सप्तचक्राच्या माध्यमातून किंवा आपण जे काही कोर्सेस करतो याच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व, आपलं व्यक्तित्व, आपलं आयुष्य, आपलं जीवन हे खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येतं. चॅनलला सबस्क्राईब करणं करून त्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की इतरांचं देखील व्यक्तिमत्व आपल्याला विकास करता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा, स्वतःला खूप डेव्हलप करा. धन्यवाद.